राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस RPI Kawade गट, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्र पक्षाचे आघाडीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं शिरूर तालुका आणि शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात आलंय.
लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते शिरूर मार्केट यार्ड येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येनं तरुण वर्ग, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकही सहभागी झाले होते. तर इतका मोठा जनसमुदाय पाहून डॉक्टर अमोल कोल्हे भारावून गेले. शिरूर शहरात 30,000 पेक्षा अधिक मतदान आहे, ते कोणाच्या पारड्यात पडणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. शिरूर तालुक्यातील विविध गावातील ग्रामस्थांशी, महिला भगिनी आणि शेतकरी युवक यांच्याशी संपर्क करत शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तरडोबाची वाडी, गोलेगाव, निमोणे, न्हावरा, करडे, करवाडी, धानोरे, विठ्ठलवाडी, टाकळी भीमा, निमगाव म्हाळुंगी, पारवडी, दहिवडी, उरळगाव आणि शेवटी शिरूर शहरात रॅलीचं आयोजन केलं होतं.
प्रतिसादामध्ये म्हणजे मग तो शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल, ज्या उत्साहानं लोक बाहेर येत आहेत हे पाहून खरोखर आनंद वाटतोय. आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत या भागातले, मग अशोक बापू पवार असतील माजी आमदार, किंवा प्रदीपदादा कंद असतील, किंवा ही जी सगळी मंडळी आहेत, पलीकडे आमचे उदय कांचनला बाबा कांचन असतील, या सगळ्या मंडळींनी जे काम केलंय ते काम केल्यानंतर त्या कामावर असणारा विश्वास आणि त्यानंतर लोकांच्या मनातला एक उमेदवार समोर येणं, ही परिस्थिती खरोखर समोर दिसते. आणि प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते ती म्हणजे जनतेने ही निवडणूक हातात घेतल्यासारखी वाटते. भर दुपारी, भर उन्हात, दुपारी 1 वाजता, 12 वाजता, 2 वाजता, 3 वाजता सुद्धा लोक झुंडीने, ज्यामध्ये प्रकर्षानं महिला वर्ग आहे, हे घराच्या बाहेर येतात, स्वागत करतात, आनंदानं उत्साहानं स्वागत करतात, आवर्जून सांगतात की आमच्या मनात तुम्हीच आहात. त्यामुळे ही मला वाटतं हा खरोखर जनतेने निवडणूक हातात घेतल्याचा एक फार सुखद असा अनुभव आहे. आणि ही निवडणूक जे मी आधीपासून म्हणत होतो ती म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक होईल आणि ती जनशक्ती बाहेर पडते याचा आनंद नक्कीच आहे.
यावेळी विधान परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील, माजी आमदार अशोक पवार, माजी आमदार पोपटराव गावडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद, प्रदीप वळसे पाटील, जिल्हा परिषद पशुसंवर्धन सभापती सुजाता पवार, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे पाटील, सभापती शशिकांत दसगुडे, तालुका अध्यक्ष रवी बापू काळे, पल्लवी शहा तसेच विविध गावातील बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील विविध गावातील मतदारांचा प्रतिसाद आणि पाठिंबा उत्स्फूर्तपणे जाणवला. तसाच उत्साह आणि जोश कार्यकर्ते नेत्यांमध्ये शिरूर शहर व तालुक्यातील गावभेट दौरा निमित्तानं पाहायला मिळतोय.
माझ्या मनात तर तुम्हाला समजणार आहे, आदरणीय पवार साहेबांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन पक्ष कवाडे गट यांच्या संयुक्त आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्यासारख्या नारायणगावातल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या सुशिक्षित तरुणाला ही संधी दिली आहे. आणि महाराष्ट्रातलं प्रत्येक गाव, प्रत्येक शहर हे माझ्या ओळखीचं असं मी कायम मानतो, कारण जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा माणूस असतो तिथं तिथं माझं नातं गोतं असतं, असा माझा एक समज आहे, असा माझा एक ठाम विश्वास आहे. जास्त बोलणार नाही, कारण आधीच 2.5-3 तास कार्यक्रम उशिरा चाललाय, तो प्रत्येक ठिकाणी या तुमच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळेच चाललाय. पण सगळीकडून ही गोष्ट समोर येते की जनतेने ही निवडणूक हातात घेतली. कालपासून करतोय, अनेकदा कोणी ना कोणी पैलवान येतो आणि म्हणतो, दादा ही खांद्यावर उचलून घेतो, खांद्यावर उचलून घेतो म्हणणाऱ्याला हा विश्वास जो आहे, कारण उचलणारा भरभक्कम लागतो आणि ज्याला वर बसायचं त्याचा विश्वास खालच्या माणसावर लागतो. हा विश्वास मला या शिरूर आणि हवेली तालुक्याने दिला. इतकंच नाही तर सकाळपासून कितीतरी वेळा गाड्याच्या बैलाच्या समोर जी घोडी धरतात त्या घोडीवर बसलो, गाड्याच्या बैल मिरवणुकीमध्ये चालली, गाड्याची बैल समोर दिसली आणि प्रत्येकाने सांगितलं, दादा विश्वास आहे फळी फोडतो करणार. आणि तेव्हा शब्द दिलेला आहे की बैलगाडा शर्यत सुरू करण्याच्या दृष्टीनं हिरहिरीनं प्रयत्न करून ही शर्यत सुरू होणार आणि जेव्हा पहिली बारी होणार त्याच्या समोर हा पठ्ठ्या घोडी धरणार म्हणजे धरणार, हाही शब्द देतो. आणि त्या 29 तारखेला मतदान आहे. हे मतदान करताना एक विचार करायचा आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं दुःख, सर्वसामान्य शेतकरी बांधवांचं अडचण जाणून घेऊन, त्याच्यावर समस्या जाणून घेऊन त्या समस्यांचं निराकरण करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने उभा राहणारा आपला खासदार असला पाहिजे की आतापर्यंत आपल्या तोंडाला पानं पुसणाऱ्यांच्या बाजूला उभा राहणारा खासदार असला पाहिजे. हा निर्णय 29 तारखेला तुम्हाला घ्यायचा आहे. येणारी निवडणूक ही परिवर्तनाची निवडणूक आहे. कोणावरही वैयक्तिक टीका करण्याचं आपलं काही म्हणणं नाही, आपण कधी कोणावर वैयक्तिक टीका करत नाही, पण आपलं एकच म्हणणं आहे, कोणावर वैयक्तिक टीका केली म्हणून या मतदारसंघातले प्रश्न सुटणार नाही. आपल्याला प्रश्न सोडवायचे टीका करण्यापेक्षा, आणि ते प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही एवढा शब्द तुम्हाला देतो. हे करता 29 तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून तुमच्या माझ्यातल्या या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या तरुणाला संसदेत जाण्याची संधी द्या अशी कळकळीची विनंती करतो आणि आदरणीय पवार साहेबांचा हात दिल्लीमध्ये बळकट करा असा विश्वास तुम्हाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी अनिल सोनवणे, NTV news Marathi, Shirur, Pune.